भारतीय स्वातंत्र्याला 77 वर्षे उलटून गेली, पण अजूनही स्वातंत्र्याचा सूर्य भटक्या विमुक्तांच्या या फाटक्या तुटक्या झोपड्यांवर उगवलाच नाहीये. तीन दगडांची चूल, साड्यांनी बांधलेली झोपडी, भटकंती करण्यासाठी तोडकी मोडकी बैलगाडी आणि जगण्यासाठी कसरती करण्याचे अंगभूत कौशल्य याच्या जीवावर यवतमाळच्या मारेगाव तालुक्यातील करणवाडीच्या माळरानावर ही भटक्या विमुक्त समाजाची कुटुंब आयुष्य जगतायत.
म्हणजे जसं आहे साड्याचं घर तसंच मध्ये आम्हाला राहायला लागत आहे. टिना नाही, काही नाही, सगळं पूर्ण हेच आहे. जे आमची परिस्थिती आहे तशीच आहे सर. त्याच्यामध्ये काहीच परिस्थिती बदल नाही. फक्त नेता लोक येते ना, मग वोट मागून चालले जाते सर. त्याच्यामध्ये काहीच नाही. आमची मागणी काही नाही सर, फक्त पाण्याची मागणी आहे आम्हाला, फक्त जागा आणि पाणी.
आम्हाला 25-20 वर्ष होऊन राहिले. आम्हाला काही इथं पाण्याची सोय नाही, घरदाराची सोय नाही. घरातून वल निघते, गाळणातून जावं लागते. आम्हाला कोणता सोय नाही आहे, मिळालेलं नाही आम्हाला. काय घरकुल नाही, काय जागा नाही, पायगा नाही, काहीच नाही. पालाचं घर बांधायला घरून आता राहावं लागते.
पक्षी झाडांवर घरटे बांधून राहतात. प्राण्यांना घरकुलाची काही गरज नसते. पशुपक्ष्यांना कोणत्या सरकारी कागदपत्रांची गरज लागत नाही. त्यांच्यासाठी कुठला दवाखाना नसतो, त्यांच्यावर उपचार केले जात नाही. माळावर राहणारी ही जिवंत हाडामासाची माणसं आणि पशुपक्ष्यांच्या जीवनात काय फरक आहे, तुम्हीच ठरवा.
इथली परिस्थिती, राहायला घर नाही, रोजगार नाही. इथं सरकारच्या विविध योजना आहेत, त्या योजनाबद्दल काही माहिती नाही. इथं आल्यानंतर डिलिव्हरीसाठी यांना काही सोय नाही, ॲम्ब्युलन्स येत नाही. इथं आम्ही आल्यानंतर चर्चा केली, इथं 3 TBचे पेशंट आहे, त्यांना तिथं औषध नाही. लहान मुलाला जे लसी राहते ते लसी द्यासाठी यांना सोय नाही. म्हणजे खूप बिकट परिस्थिती आहे. 77 वर्ष देश स्वतंत्र होऊनही आज असं वाटत आहे का आपला देश स्वतंत्र पूर्णपणे झालेला नाही. तरी सरकारने याची दखल घ्यावी आणि त्वरित या गोष्टीवर लक्ष देऊन या गोरगरिबाचा विचार करून त्यांच्यावर लक्ष घालावं.
Maharashtra त विधानसभा निवडणुका जवळ आल्या, पण मते मागायला देखील कुणी या झोपडीकडे फिरकणार नाही किंवा तुम्हाला मते देऊ आमची कामे करा हे देखील या नागरिकांना म्हणता येणार नाही, कारण बहुतांश लोकांची मतदार नोंदणीच झाली नाही आहे. ना मतदानकार्ड आहे, ना रेशन कार्ड, ना आधार कार्ड.
यांना आधार कार्ड नाही, यांना राशन कार्डची सुद्धा व्यवस्था करण्यात आली नाही. शासनाच्या माध्यमातून ह्या गोष्टी व्हायला पाहिजे होत्या, परंतु झालेल्या नाही. आणि त्या होण्यासाठी आम्ही आता त्यांना पहिले राशन कार्ड, आधार कार्ड देऊन यांची कशी व्यवस्था करताय, कारण राशन कार्ड ना आधार कार्डशिवाय यांना काही लोकांना फक्त मतदानाचा हक्क 16 लोकांना आहे. यांचे सर्व टोटल या गावाची लोकसंख्या लहान मोठ्याची 68 आहे. आणि 68 लोक असताना ज्यांना आता मतदानाचा अधिकार नाही त्यांनासुद्धा मतदान अधिकार देण्यासाठी हे शासन दरबारी आम्ही प्रयत्न करू, तहसीलदारांना सांगू. परंतु आहे हे शासन या सामान्य गरीब लोकांवर, हे फिरस्ती लोक आहे, गोवारी समाजाचे लोक आहे, यांचा उदरनिर्वाह फक्त खेळ दाखवून, कौशल्य दाखवून उत्पन्न यांचं आहे, बाकी यांना असा कोणता सोर्स नाही. आणि एक अतिशय हालाकीच्या ठिकाणी हे लोक जीवन जगत आहे. तर यांच्या जीवन उत्थानासाठी आम्ही आमच्या पद्धतीने जेवढं काही शक्य आहे तेवढं प्रयत्न करू, शासनापर्यंत याची धाव पोचून देऊ. पण शासनानं याकडे लक्ष दिलं पाहिजे, या बाबतीतसुद्धा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
विकासाचा आलेख दाखवून मते मागणाऱ्या राजकीय पक्षांपैकी कोणीतरी भटक्या विमुक्तांच्या या परिस्थितीची जबाबदारी घेणार आहे का? स्वातंत्र्यानंतरही किड्या मुंग्यांसारखे बदतर आयुष्य जगावे लागणाऱ्या भटक्या विमुक्तांच्या या स्थितीची शरम प्रशासन, लोकप्रतिनिधी यांना वाटणार आहे का? हाच खरा सवाल आहे.